राधे राधे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत खूप चांगली गोष्ट शेअर करू इच्छिते. आशा आहे की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो नाही केल्या तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला खूप फायदेशीर राहील. आजकाल सोशल मीडियावर रोजच नवनवे ट्रेंडी गोष्टी व्हायरल होत असतात. प्लीज वाईट वाटून घेऊ नका, पण आजकाल एक व्हिडिओ खूपच जास्त व्हायरल होत आहे, जी की एका काचेच्या ग्लासात पाणी भरून त्यात हळद टाकून त्याचा एडिट व्हिडिओ शेअर करतायत लोक, पोस्ट करतायत इन्स्टावर, व्हॉट्सअपवर या इतर सोशल मीडियावर. तर जर तुम्हीसुद्धा असं काही करत असाल तर तसे करणे थांबवावे, हे माझे तुम्हाला म्हणणे आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टी तांत्रिक क्रिया करण्यासारख्या असतात. आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसेल व आपण एकाने केलं आहे म्हणून आपण ती करून बघूया अशा अनुषंगाने जर तुम्ही केलं असेल तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला भोगावे लागणार. माहीत नसताना कोणत्याही वाह्यात गोष्टी करून निगेटिव्हिटी आपणच आपल्याकडे बोलून घेत असतो. कधीकधी काही गोष्टी नकळत आपण करतो मजाक मस्तीमध्ये, पण त्याने त्या गोष्टी जास्त सक्रिय होत असतात आणि आपल्या आयुष्यात त्या गोष्टी जास्त इम्पॅक्ट करतात, जे की त्याचे परिणाम असे असू शकतात, त्यांच्या घरात पारिवारिक क्लेश अचानक उद्भवणं, या बिझनेसमध्ये नुकसान येणं किंवा अनैसर्गिक अचानक आलेली आपत्तीला सामोरं जाणं, या अचानक झा येणारे मृत्यू, ह्या सर्व गोष्टींना ते बळी पडू शकतात. तर प्लीज मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी करणं थांबवा, नाहीतर आपल्या सराउंडिंग ज्या पण काही निगेटिव्ह एनर्जीज असतात त्या वाईट शक्ती ज्यांना आपण असं म्हणतो त्या इझिली आपल्या आयुष्यात एंटर करून आपलं आयुष्य खराब करू शकतात. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि एक लाईक जरूर करा. राधे राधे, जय श्रीकृष्ण.